आणि खेळ पण लय वेगळा असतील पहिले. खेळ काय असायचं म्हणजे पहिले? आता बघतोय आपण, मुलं बघितलं तर मोबाईलवरच खेळते ती, टीव्हीच बघते ती.
अहो खेळ खेळ म्हणलं तर दिवाळी एक महिना आहे म्हणा किंवा दीड महिना आहे म्हणा दिवाळी म्हणा. तर दिवाळी आली महिना दीड महिना म्हणलं तर आमचं ते सोकट्या गाव चालू होत होता गावात.
कसं आहे ना?
असे असे सोकट्या म्हणून असे असायचे आणि त्याला पट पट म्हणून एक कपडा शिवलेला असायचा घर घर.
बर.
आता तुम्ही त्या कोळशांना तर एका वाटता घर
हा हा हा, चंपाळ्या म्हणते ते अलीकडे. हा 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 हा, बरोबर.
तसली घरं करणार असली त्या सोकट्याला ती कपडेच केलेला असा शिवून ती काय असं करणार.
हा हा हा
मग त्या ती टाक पकडा, दोनच पडलं पाहिजे, 10च पडलं पाहिजे, पकडाच पडला पाहिजे, अशी ती कवड्या.
हा हा. बर.
तुम्ही आपल्या त्या आता चिचकेच्या चंपळ्या मारताना ते कवड्या असायच्या कवड्या.
हा, हाय आलं.
आता कवड्या आपण बैल असे जनावर गळ्यात या त्या कवड्या असायच्या एवढ्या, किंवा ते गळ्यातनी बायाच्या कवड्या माळ असती
ती शंकासारखं म्हणताय का?
बारक्या. हां, अहो देवाच्या आता अंबाबाई देव आहे ते त्यांच्या गळ्यातनी असते त्या
हा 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 हा. बर बर बर. ती एक असायची मग असं बर.
कवड्या. मग ती कवड्या अशा टाकायच्या.
हा
मग काय उताण्या पडल्या, काय पालत्या पडल्या, काय पडल्या, तसं नाही. मग ती एखाद्याची ती जर सोकटी मारायची असली आणि ती दोन पडल्यावरच मारणार आहे सोकटी.
हा हा हा
मग तो एकीकडे मी एकीकडे खेळणार असं म्हण.
हा हा.
मग मला तो सोकटी जर गावायची असती मारायची, दोन पडल्यावर ती सोकटीत मारणार मग निघून मरणार, मग ती निघून पुन्हा पहिल्या जाग्याला बसतो.
पहिल्या जागेला येते.
हां, और ते 8-10 जण खेळायला असायचे.
हा
मग ती माझ्याकडल्या माणसाला मी म्हणा दोनच पडलं पाहिजे, दोनच पाड ती मारायचीच आहे, ती दोनच पडलं पाहिजे. मग ती दोन पडलं मग ती थाप द्यायची, हा गडे गड्याला दोनच पडलं.
हा.
अहो असली ती दिवाळी सोकट्याचा खेळ.
मैदानात काय खेळायचे? मैदानात काय खेळ पहिले खेळ अजून काय काय असायचं?
लोंपाट असायचं, तुम्हाला गजी डोल असायचं, पुण्या पंचमी टायमाला ते लगोरी असायच्या, लगोर खेळायची गडी
बर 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 बर. म्हणजे खेळ पण भरपूर खेळत असतील पण.
भरपूर. म्हणजे काय हो, ती लगोर अशी मांडायची ते त्याच्यावर 5 असायची, एकावर एक लाकडाची केलेली.
बर. हा.
इथं एवढा आता आपल्या पोरासनी नाही का ते आणून मांडतो की आपण ते.
खेळते, खेळते खेळते, कमी झालंय पण खेळते ते कुठं तर कुठं तर अजून चालू आहे.
हां आता
मग ते आता बॉल वापरते, पहिलं काय वापरायचं?
हां, मग चेंडू
ते म्हणजे कसला असायचा?
चेंडू लबराचा,
म्हणजे ती भेटायचा पहिलं.
अहो लय मोठा ना अगदी म्हणा. आता लबरात असे आहेत त्या का,
<chuckles> बर. लंपाट.
त्याच्यावर माणूस उभा राहिला तर ते कोणते असं लवत नव्हतं चेंडू. असली लबरा होत्या पहिल्या.
मग ते फेकून पण मारायला लागत नव्हतं का?
कशा माणसाला काय बिगून, अहो ते खाली झेलायला. आता आता तुमच्या आपलं हे चालतं का नाही
हम्म हम्म हम्म. क्रिकेट.
क्रिकेट, त्या त्या पद्धतीनं असं आणलं ते झेलते.
हा
असं हेकूनच एक 10 जण आणि ते दोन पार्ट्या, झेला एक पार्टी हाना एक पार्टी.
हा हा.
मग असं हेकून हाणायचं ते खाली तिकडल्याने झेलायचं, झेलाय ते आवड.
बर बर.
मग ते कोणाच्या आवड होते ते काय ते त्याला लगोरीचा खेळ म्हणायचा.
हां.
मग अलीकडे आता ती काय कुठं बघायच मिळत नाही.
अहो काय बघाय नाही आता त्यांना.
काय
अहो त्यांना कोणाला येत बी नाही ना आता. ते दारू प्यायचा, गांजा वडायचा आणि कोणीकडे गाडी फुकारी ताणत बसायची, हीच आता येणार. आता तसं खेळाचा कशाचा काय.
म्हणजे म्हणजे मैदानी खेळ नसल्यामुळे पण आजारी बरीच पडलेली, कारण अलीकडची मुलं बघतोय मोबाईल, टीव्ही ह्या अशाच गोष्टीत घरातनं बाहेरच निघत नाही ते.